तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये. तर आम्ही गेलेलो उल्हासनगरला, आपल्याला फटाके आणि गणपतीच्या डेकोरेशनला घ्यायचा होता सामान. तर काय काय खरेदी केली तुम्हाला दाखवतोय आपण या ब्लॉगमध्ये. तर चला स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. फर्स्टली आम्ही एका दुकानातून 4000चे फटाके खरेदी केले. मग गेलो पडद्याच्या दुकानात, तिथून पडदा पण खरेदी केला.
तर आपला दोन्ही साईडचा टिश्यू लावून झालेला आहे आता आणि जराशी गॅप राहिली ती भरत घेतले आणि सुखाची वाट बघते आता. आणि बॅक साईडचं फिल्म ती करून घेऊ. तर आम्ही मागवले पिझ्झा, एक घंटा झाला अजून येत नाही, पण तरी इथं 20 मिनटं दाखवतो ना, अजून एक घंटा झाल्यापासून 20 मिनटं दाखवतो ना, काय बोलत आहे ना.
मग आम्ही बॅक साईडची फिल्म बांधून घेतली.
तर मंडळी आम्ही आलतो पुट्टे घ्यायला, आम्हाला पुट्टे भेटले एक ठिकाणी, पण पाऊस एवढ्या जोरात चालू आहे की आम्ही उतरू पण शकत नाही. आता बघू पाऊस थांबल्यावर जाऊ पुट्टा घ्यायला, आपल्याला गरज आहे आता वरती टाकायचे पुट्टा, त्याच्यावरती कापूस लावायचे आपल्याला. खूप काम बाकी आहे, मला नाही वाटत 2 दिवसात तरी काम होईल आपला, तरी आपण ट्राय करू आज.
मग गेलो आम्ही कलरच्या दुकानात, तिथून आपण बिर्ला ओपसचा ग्रे कलर घेतला. हा कलर आपल्याला टिश्यूला मारायचा होता. दिवस खूप कमी होते म्हणून आपली पब्लिक फुल जोरात काम चालू होता. दोन्ही साईडला कलरिंग चालू होती.
आम्ही इकडे वरती
वरती कशी जाऊ मी?
ये ना, दुसरा डब्बा आणायला लावीन.
बाबू.
हे किती आहे डब्बा?
अर्ध्यापेक्षा कमी.
दोन्ही साईडचे गोळे लावून झाल्यावर आपण बॅक साईडला पण गोळे लावायला स्टार्ट केले, कारण आपल्याला लेफ्ट, राईट आणि बॅक मॅच करायची होती. तसं लायटिंग लावायला पण स्टार्ट केली. लायटिंगच्या खाली आपला कापूस येणार होता.
असा देतो तू त्याला.
गल्ला तिथं रस.
राजपिरे माय.
चिकन पट्टा कोणत्या आपण काय भंगार क्वालिटी आहे.
गाईज.
बघू रे, बघू दे. ते दे.
मार्केट तुमच्यात का?
तर काय आपला अर्धा डेकोरेशन झालेलं आहे. आता आपण ही साईड करून घेतले, ही साईड बाकी आपली बॅकग्राऊंडची, आणि ही साईड पण ब्लॅक करून घेतली. वरती आपला कापूस चिपकवायचा आहे, ते थोडाफार चिपकून बघितलं आहे आणि लायटिंग चिपकवायची वरती आता. तर कापूस आहे एवढा पूर्ण आणि कार्डबोर्ड रेडी करतो आहे, मागे लावायचं कार्डबोर्ड इथं आणि त्याच्या मागं हा कटआउट राहील आपला. तर बघू आज होते का डेकोरेशन, एक दिवस बाकी फक्त आपल्याकडे आता.
आपण व्हाईट कलरने हा कार्डबोर्ड पूर्ण रंगून घेतलेला, कारण याच्या मागे हा कटआउट येणार होता शंकर भगवानचा.
आम्ही लावले तर टिश्यू सुकवायला, आपलं टिश्यू ओलं आहे, आपला कलर मारायचे तिथं आणि वरती कापूस चिपकून घ्यायचे आणि खालती सगळा क्लिअर करायचा आपल्याला. तर आता करू आज रात्री लास्ट दिवस आहे आपल्याकडं, उद्या बाप्पा येणार आहेत. तर चला लागू कामाला आता.
आपण दिलेली 12 ज्योतिर्लिंगची कटआउटची ऑर्डर आपल्याला रात्री 2 वाजता रिसीव्ह झालेली. मग ती आपण कटिंगला स्टार्ट केली.
लय मॅगी खायला आम्ही. Yeah. ह्यो फक्त मॅगी खायला जागा आहे, नाही तर झोपायला चाललेलं आहे ह्यो. बरोबर ना? हा तसा. या बटर टाकले, बटर.
नाही, बटर बटरवाली नाही खात आम्ही.
साधी मॅगी आहे काय मग?
साधी मॅगी.
हे काय टाकले, हे काय टाकले लाल लाल?
Chilli flakes.
Chilli flakes का? हे आमचा शेफ आणि हे फक्त खाणार हा बिनकाम्या. या.
वाजले किती ते बी सांग ना.
हम्म.
वाजले किती?
वाजले ना 2:30. तर पहाटेचे वाजलेले 5 ना फायनली गाईज आपला बॅक साईडचा डेकोरेशन रेडी झाला होता. बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर असा दिसत होता. तर भेटू आता उद्याच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच आपल्या आगमनाच्या व्लॉगमध्ये.